शांत हा हट्टी गावाचा आणि राहणार आता नवलाने राहणारा प्रशांत पलवान, हनुमंत आखाडा पुणेमध्ये सराव करणारा हा धुळे नगरीमध्ये आलेला, यांची बी कुस्ती देखणे म्हणून.
500 रुपयाचं बक्षीस आहे त्याच्यावर. ज्याला कोणाला हात मिळवायचा आहे, प्रशांत पाटील यांच्या सोबत हात मिळवू शकता.
गणेश दाडंग यांचा आखाडा हनुमान.
आकाश यादव घमंडी लस्सीवाले 500 रुपये. समीर शेख 500 रुपये फिरतायत. तिघं पालन 500-500 फिरतायत.
हो प्रशांत.
प्रशांत भाऊ इकडे, प्रशांत भाले.
क्या मजा जीने में जब तक आग ना लगे दुश्मन के सीने में, ऐसा या कुस्तीचा इतिहास आहे. जिथं मातीचा साज चढतो त्या कुस्तीचा इतिहास घडतो, असा मल्ल म्हणून या कुस्तीचा नगरीत आहे.
नावाली यायची आहे, कुस्ती लागली तर पैसे भेटणार नाही, कुस्ती करायची आहे.
बघा, जिथं मातीचा साज चढतो त्या कुस्तीचा इतिहास घडतो. क्या मजा जीने में जब तक आग ना लगे जगे दुश्मन के सीने में.
उद्या भाऊ, लेडीजची कुस्ती लावायची, लेडीज. 500 रुपये दे, 500 रुपये दे, 500. हा चला, गौरी लोखंडे लेडीज कुस्तीगीर आहे, 500 रुपयाचं बक्षीस आहे.
हर हर
गौरी लोखंडे हर हर महादेव व्यायामशाळेची 500 रुपये. कोणाबरोबरही खेळायस तयार आहे, तिच्या जोडीदार पाहिजे फक्त. गौरी लोखंडे 500 रुपयावर फिरते, ज्याला कोणाला हात मिळवायचा आहे त्याला हात मिळू शकता. आकाश पहलवान 500 रुपयावर फिरतायत आणि पाटील, प्रशांत पाटील, समीर शेख, गौरी लोखंडे 500-500 रुपये. चला, ज्यांना कोणाला हात मिळवायचा ते मिळू शकता.
ठेक्याची कुस्ती झालेली आहे. तन्मय घाटोळ्याचं पॅकेट, ठेक्याच्या कुस्तीचं पॅकेट कोणाकडे असेल तरी तन्मय घाटोळ्याला देऊन द्यायचं विजयाचं पॅकेट.
बक्षिसाची रक्कम ज्याच्याकडे असेल
बक्षिसाची रक्कम दोघांसाठी आहे, पॅकेट तयार. लालापालाला विनंती, तेवढं बघा.
19 नंबरच्या कुस्तीचं बक्षीस दोन्ही पहलवानांचं तयार केलेले ते पाकिट त्यांना सुपूत करायचंय, ज्यांच्याकडे पाकिट दिले त्यांनी. लाला पहलवान, छोट्या कुस्त्या बंद करा आता, आता मोठ्या कुस्त्या लागतील सगळ्या, परस्पर कुस्त्या लावू नका. साद अन्सारी, साद अन्सारी पहलवान 500 रुपये.
शाहू गायकवाड मैदानात आहे. शाहू गायकवाड रामदास व्यायामशाळा त्यांचा पट्टा शाहू गायकवाड मैदानात आहे. चला
चला.
ए चला पोरा चल. निजामपूर वर्सेस धुळे. लोखंडे
ए चलो बरबड सोडू करा तुमची रे. उभी राहा, ए.
ज्ञानदीप बच्चाव गौरी लोखंडे ही कुस्ती लागली 500 रुपयावर. हर हर महादेव व्यायामशाळा गौरी लोखंडे लेडीज आणि निजामपूरचा बच्चाव लंगोट लावून या 500 रुपयावर लागली.
जय मल्हार वामशाळा.
ए याला उतरवा खाली. ए याला खाली.
हो शबाश. हलकी बघा. हो शबाश. बघा महाराष्ट्रामध्ये हलकी वाजणारी 12 पुरस्कार मध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये जगात राजू गावडेचा पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज जनता राजा केसराच्या पुरस्कार मधून या हलकी वाद्या वाजले पाहिजे, असा बारीक हलकी वाजली पाहिजे असं यांचा पुरस्कार म्हणून या धुळे नगराची इच्छा. चला सुरुवात करा.
साद अंसारी 500 रुपये पे घूम रहे.
बारीक. हो शबाश. हो हो कुणाल पहलवान. गुरु मोरे 200 रुपये. गुरु मोरे.